नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया कैरीचं वरण. कैरीचं वरण बनवण्यासाठी मी ही तूर डाळ घेतलेली आहे. एक वाटी लहान वाटी अशी एवढी एवढी एक वाटी लहान वाटी अशी तूर डाळ घेतलेली आहे आणि ती मी जवळजवळ 2 तास भिजवलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेऊन त्यामध्ये थोडा पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. तुम्ही म्हणाल की ही वरण आहे, कैरीचं वरण, तर त्यात काय एवढं मोठं आहे, पण अजून किती मुलींना तर वरण कसं बनवायचं तेही माहिती नाही मिळत. तर त्यांच्यासाठी ही नवशिक्यांसाठी ही रेसिपी आहे. ज्यांना येतं त्यांना काय प्रश्न नाही, पण ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. तर डाळ शिजवण्यासाठी डाळीमध्ये आपण सर्वप्रथम हिंग आणि थोडीशी हळद घालून घ्यायची आणि एक मिरची घालायची. 1-2 तुम्हाला तिखट पाहिजे असेल तितकी मिरची घालायची. आता ही डाळ आपल्याला 2, 3, 4 शिट्या घेऊन कुकरच्या आता 3 ते 4 शिट्या घ्यायच्या आणि डाळ एकदम मऊ अशी शिजवून घ्यायची. डाळ अख्खी ठेवायची नाही आंबी डाळ बनवण्यासाठी. कैरीचं वरण म्हणजे कैरीचं वरण बनवण्यासाठी आणि खूप चटपटीत आंबट गोड तिखट असं थोडंसं मिरची घालून असं हे वरण बनवू शकता. पण आम्ही तिखटाचं प्रमाण कमी खातो, त्यामुळे मी एकच मिरची घातलेली. तुम्हाला आवडत असेल तर अजून एक फोडणीला पण घालायची, तेही तुम्ही पुढे पाहाल कसं ते. कैरीचं वरण फोडणीला घालण्यासाठी काय काय साहित्य लागते आता तेही पाहूया. कैरी डाळ तर शिजायला ठेवलेली आहे, ते तुम्ही पाहिलंच आहे. आता ह्यासाठी लागणाऱ्या फोडणीसाठी लागणारे कढीपत्ता, एक हिरवी मिरची, तिखट प्रमाण जास्त पाहिजे असेल तर तुम्ही वाढवू शकता. लसूण मी बारीक चिरून घेतला आणि मग तो ठेचून घेतला. मीठ, ओल्या नारळाचा चव घातल्यानंतर कैरीच्या वरणाला खूप चांगली चव येते, टेस्ट खूप छान येते. गूळ घेतलेला आहे, गुळाने पण आंबट गोड तिखट अशी तिन्ही टेस्ट ह्याला येतात. एक कैरी घेतलेली आहे, एक कैरी सोलून आणि छोटीशी कैरी मी एक घेतलेली आहे, अगदी छोट्या आकाराची, कोळीवरून समजत असेल, ह्याच्या अर्धी असेल इतकी लहान घेतलेली आहे, कारण जास्त घातलं तर आंबटपणा जास्त होणार, म्हणून मी एकच वाटी, इतकी वाटी डाळ होती त्याच्या हिशोबाने मी हे एवढंच घातलेलं आहे, एकच कैरी छोटीशी, आणि जर मोठी असेल तर अर्धी घातली चालेल. राई आणि जिरं हे फोडणीसाठी झालं आणि तेल थोडंसं, बस इतकं साहित्य लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे. आता आपण फोडणी देऊया डाळीला, ते तुम्हाला पुढे दाखवते. कैरीचं वरण फोडणीला देण्यासाठी मी एक 1.5 चमचा एवढं तेल घालून घेतलेलं आहे पातेल्यामध्ये. आणि आता ह्यामध्ये तेल गरम झालं की राई आणि जिरा सर्वप्रथम घालायचंय. तेल गरम झालेलं आहे, आता त्यामध्ये घालून घ्यायची राई, जिरं, राई मस्तपैकी चटपटू द्यायची आणि जिराही असं मस्त चटपटलं पाहिजे. लसूण घालायचंय, मिरची आणि कढीपत्ता घालून घ्यायचा. आता ह्यावर ही शिजवलेली डाळ घालून घ्यायची. बघा डाळ बघा किती मस्त अशी शिजलेली आहे बघा, छान अशी आणि पातळ जितकी तुम्हाला हवी तशी ठेवायची. आता डाळ व्यवस्थित उकळू द्यायची आणि त्याच्या आधी आपल्याला त्यामध्ये हे कैरीचे बारीक चिरलेले तुकडे घालून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित डाळीसोबत कैरी पण शिजली जाईल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन आहे तेही वाजवायला विसरू नका. आता ह्यामध्ये मीठ पण घालून घ्यायचं आणि गुळही घालून घ्यायचं. आता ह्यामध्ये ओला नारळ घालून घ्यायचा आणि ओला नारळ घातल्याने टेस्ट खूप छान येते आंब्या कैरीच्या वरणाला, खूप छान. आणि ज्या नवीन मुली आहेत त्यांना हे अशा पद्धतीचं वरण बनवायला ओला नारळ घातल्याने ना वरणाला टेस्ट पण खूप छान येते. आणि ज्या नवीन मुली आहेत त्यांनाही बनवल्यानंतर काहीतरी एक चांगलं बनवल्याचं आनंद पण मिळेल. तर अशा पद्धतीने ज्या नवीन मुली आहेत त्यांच्यासाठी हे ज्यांना वरण पण नाही येत बनवता, चपाती बनवता येत नाही, पीठ कसं मळायचं नाही, ह्या सगळ्या गोष्टी माहिती पडल्या पाहिजेत. म्हणून हे माझे प्रयत्न आणि ह्या माझ्या अशा रेसिपी असतात. तर सगळ्यांना नाही येत आणि ज्यांना येतात त्यांना काय प्रश्न नाही, पण ज्यांना नाही येत त्यांच्यासाठी हे आहे. आणि आता ह्यावर घालून घ्यायची कोथिंबीर आणि बघा किती छान असं कैरीचं वरण आणि अगदी मस्त असं हे वरण झालेलं आहे. आणि कैरी पण आणि आंबट गोड असं ह्याला मस्त चव आलेली आहे. तुम्हाला गुळाचं प्रमाण कमी घालायचं असेल तर कमी घालू शकता किंवा नाही घातलं, नाही आवडत तर आंबटच चालत असेल तर आंबट तुम्ही करू शकता. बघा छान अशी ही कैरीचं वरण आंब्याची डाळ मस्त अशी बनलेली आहे. बघा आता ही मी एका बाउलमध्ये काढून बघा कैरीचं वरण मी बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि बघा किती छान असं कैरीचं वरण झालेलं आहे. कैरीच्या फोडी आहेत त्या वर दिसत आहेत त्या. आणि तुम्ही हे वरण भात, भेंडीची भाजी, आमरस पुरी सोबत असं मस्त असं हे खाऊ शकता. आणि साधं वरण हवं जरी आपल्याला वरण भात जरी बनवायचं असेल तर अशा पद्धतीचं वरण खाऊन बनवून कैरीचं वरण बनवून छान असं आंबट गोड चवीचं हे वरण झालेलं आहे. आणि रेसिपी कशी वाटली कैरीच्या वरणाची, अगदी सोपी नवशिक्यांसाठी नवीन मुलींसाठी ही रेसिपी होती. तर कशी वाटली ती मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.